या देशाला इस्लाम राष्ट्र बनवण्याचा निर्धार या जिहादांनी केलेला आहे आणि त्यासाठी हिंदूंची जनसंख्या कमी कशी करायची तर त्याचा एकमेव मार्ग आहे love jihad. आणि या love जिहादच्या निमित्ताने अशाच आपल्या भगिनींना अशा पद्धतीने फसवायचं आणि अशा पद्धतीचं त्यांचं आयुष्य संपवायचं. पण त्यांचे कोणी भडवे अगर या गर्दीमध्ये उभे असतील तर त्यांनी हेही लक्षात ठेवावं की हा विषय इथपर्यंत संपणार नाही. हा विषय इथपर्यंत संपणार नाही. तुमको चुन चुन के मारेंगे, हे ध्यान में रखो. यापुढे ह्याचा बदला आम्ही निश्चित पद्धतीने घेऊ, हा शब्द हा तुम्हाला प्रत्येकाला मी देऊन जातोय. मी तिच्या आई वडिलांना पण शब्द दिलाय, तिच्या आई वडिलांना पण शब्द दिलाय की तुम्ही चिंता करू नका, की जसे माझ्या या बहिणीचे व्हिडिओ आणि फोटो सगळीकडे फिरतायत ना, तसेच ते भडव्याचे पण फोटो आम्ही तुमच्या समोर व्हिडिओ आणून दाखवू. त्यांच्या कुराणमध्ये महिलेचं काय महत्व आहे जरा पानं फिरकून बघा आणि मग बघा हे लोकांची ही नाटकं का चालली आहेत. मी उलवावासियांचं खरं मनापासून अभिनंदन करेन. निर्णय घेतलाय त्या लोकांनी की नाही व्यवहार करायचा या जिहादांबरोबर. मी तसंच माझ्या उरणवासियांना पण सांगेन, बस करा आता यांच्यावर व्यवहार. हे लोकांना जोपर्यंत तुम्ही भीक मागायला लावत नाही ना तोपर्यंत यांची ही नाटकं बंद होणार नाही, लक्षात ठेवा.
उरणमध्ये yashashree shinde या तरुणीचा छिन्न विच्छिन्न झालेला आणि अनन्वित अत्याचार केलेला मृतदेह आढळला आणि महाराष्ट्रातील तमाम संवेदनशील मनाचा थरकाप झाला. शेख दाऊद नावाच्या नराधमाने yashashree shinde या आपल्या ताईचा निर्घृण खून केला आणि खून करण्या अगोदर त्याने तिचा अनन्वित छळ देखील केला. या घटनेने जितका जीवाचा थरकाप उडवला तितकाच संताप देखील सगळ्यांच्या मनामध्ये निर्माण झाला. राज्य सरकारने देखील या घटनेची गंभीर दखल घेतली, पण हा love जिहादचा प्रकार कुठेतरी खरंच थांबायलाच पाहिजे. nitesh rane यांनी तर जाहीर आवाहन केलेलं आहे, आव्हान दिलेलं आहे की ज्या दिवशी तो नराधम त्याची शिक्षा भोगून बाहेर येईल तेव्हा त्या नराधमाला चौकामध्येच त्याच्या कर्माची फळं भोगावी लागतील, त्याला त्याच्या कर्माची शिक्षा भोगावी लागेल. मित्रांनो, nitesh rane यांनी आपला संताप जाहीरपणे प्रकट केलेला आहे आणि तोच आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. तेव्हा आजचा हा महत्त्वाचा व्हिडिओ अजिबातच चुकवू नका. आजचा हा व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर छोटीशी विनंती आहे मित्रांनो, आपल्याच माता भगिनींच्या रक्षणासाठी आणि आपल्या समाजामध्ये अक्राळ विक्राळ पसरत चाललेल्या love jihad सारख्या रोगाला समूळ संपवण्यासाठी आता मोठ्या प्रमाणावर प्रयत्न झालेच पाहिजेत. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. maha prapanch या यूट्यूब चॅनलचे जर तुम्ही नवे दर्शक असाल तर कृपया maha prapanch या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे सगळे नवनवे व्हिडिओज तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचतील. आता वेळ न घालवता बघूया nitesh rane यांनी त्यांचा संताप कसा प्रकट केलेला आहे आणि nitesh rane यांनी कोणती शपथ घेतलेली आहे.
तुमच्या सगळ्यांच्या जे मनात आहे, थांब जरा, ऐक जरा, ऐक. तुमच्या तुमच्या सगळ्यांच्या जे मनात आहे त्या भडव्यावर तेच होणार, एवढं मी तुम्हाला पोलिसांना, पोलीस खात्याला जे काय करायचंय ते करून दे, जो कायदा लावायचा आहे ते लावून दे, जी शिक्षा द्यायची ते देऊन दे. ज्या दिवशी तो शिक्षा संपून बाहेर येईल त्यानंतर जास्त काळ जिवंत राहणार नाही. कारण का ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या. कारण का ही आमच्या आंबेडकर समाजाची यशस्वी, तिचं नाव अगर यास्मी नसतं तर आता हे uran पेटलं असतं आतापर्यंत. सगळं काय आम्हीच सहन करायचं हे काय कुठे लिहिलेलं नाही. सर्व धर्म समभावचा ठेका फक्त आम्हीच घेतलेला नाही. बोलण्यापेक्षा ज्या दिवशी कराल, केल्यानंतर फोन कराल त्या दिवशी मानेल, समजलं ना? कारण का hindu समाज म्हणून आपण अगर आपल्या स्वतःसाठी अगर उभं राहिलो नाही तर हे जिहादी उद्या घरातली मंदिरं पण उचलून घेऊन जातील, एक लक्षात ठेवा. मी काय इथे नुसतं सांत्वन करण्यासाठी आणि पोलिसांना भेटून फोटो आणि मीडियामध्ये करण्यासाठी आलेलो नाही. मी आपल्या सगळ्यांना हे आवर्जून मला सांगायचंय, पोलीस खातं म्हणून, सरकार म्हणून जे काय करायचंय, जी काय शिक्षा द्यायची आहे ते देणारच. पण ही काय नुसतं एखाद्या दाऊद शेख पुरता विषय नाहीये. हा आपल्या hindu समाजाला, आपल्या धर्माला संपवण्याचा एक फार मोठा कट आहे, लक्षात ठेवा. 2047 पर्यंत, 2047 पर्यंत या देशाला इस्लाम राष्ट्र बनवण्याचा निर्धार या जिहाद्यांनी केलेला आहे. आणि त्यासाठी हिंदूंची जनसंख्या कमी कशी करायची, तर त्याचा एकमेव मार्ग आहे love jihad. आणि या love jihad च्या निमित्ताने अशाच आपल्या भगिनींना अशा पद्धतीने फसवायचं आणि अशा पद्धतीचं त्यांचं आयुष्य संपवायचं. पण त्यांचे कोणी भडवे अगर या गर्दीमध्ये उभे असतील तर त्यांनी हेही लक्षात ठेवावं की हा विषय इथपर्यंत संपणार नाही. हा विषय इथपर्यंत संपणार नाही. तुमको चुन चुन के मारेंगे, हे ध्यान में रखो. तेव्हा कोण येणार नाही, तेव्हा कोण येणार नाही मस्जिदीतून तुम्हाला लोकांना वाचवण्यासाठी. म्हणून ही जी काय हिंमत, ही जी काय हिंमत जी दाखवली आहे, आमच्या hindu समाजाला जे आव्हान देण्याचा जो प्रयत्न केलाय, यापुढे ह्याचा बदला आम्ही निश्चित पद्धतीने घेऊ. हा शब्द हा तुम्हाला प्रत्येकाला मी देऊन जातोय. मी तिच्या आई वडिलांना पण शब्द दिलाय, तिच्या आई वडिलांना पण शब्द दिलाय की तुम्ही चिंता करू नका, की जसे माझ्या या बहिणीचे व्हिडिओ आणि फोटो सगळीकडे फिरतायत ना, तसेच ते भडव्याचे पण फोटो आम्ही तुमच्या समोर व्हिडिओ आणून दाखवू.
आपल्याला किती वाटलं तर हे आपल्याला किती वाटलं तर हे आपलं तरी आपलं हे जिहादी आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मानत नाही. ते शरिया कायदाच मानतात आणि त्यांच्या कुराणमध्ये महिलेचा काय महत्व आहे जरा पानं फिरकून बघा आणि मग बघा हे लोकांची ही नाटकं का चालली आहेत. मी उलवावासियांचं खरं मनापासून अभिनंदन करेन. निर्णय घेतलाय त्या लोकांनी की नाही व्यवहार करायचा या जिहादांबरोबर. मी तसंच माझ्या उरणवासियांना पण सांगेन, बस करा आता यांच्यावर व्यवहार. हे लोकांना जोपर्यंत तुम्ही भीक मागायला लावत नाही ना तोपर्यंत यांची ही नाटकं बंद होणार नाही, लक्षात ठेवा. आणि तुम्ही काही चिंता करू नका. तुम्ही काही जे जे पोलीस खातं असो, सरकार असो, हे आमच्या हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे. कोणीही तुमच्याकडे वाकड्या नजरेने डिपार्टमेंट मधून पाहणार नाही. हा शब्द हा nitesh rane तुम्हाला देऊन जातोय. फक्त hindu समाजाची ताकद. तुम्ही फक्त चौक बघून ठेवा, त्या भडव्याला तिथे आणण्याची जबाबदारी आमच्या लोकांची आहे. जेवढे जेवढे वार जेवढे जेवढे वार माझ्या बहिणीच्या जेवढे वार माझ्या बहिणीच्या शरीरावर आणि चेहऱ्यावर केले आहेत ना, त्याच्यापेक्षाही दुप्पट वार त्याच्या शरीरावर होतील, एवढा शब्द तुम्हाला या निमित्ताने देतोय. आम्ही काय कायदा हातात घेणारे लोक नाही आहोत, पण आमच्या माता भगिनींच्या पर्यंत पोचण्याची कोण हिंमत करेल तर त्या भडव्यांना जिवंत न ठेवण्याचा पण आमच्या धर्मामध्ये सांगून ठेवलेला आहे. म्हणून यापुढे आपल्याला मी एवढेच निमित्त विनंती करेन, पोलीस जे आपलं काम करायचे ते करतीलच, पण तुम्ही आपल्या पद्धतीने जागृत राहा, आपली भीती निर्माण करा. कोणीही आपल्याकडे वाकड्या नजरेने पाहिलं तर त्याचे डोळे जागेवर राहता कामा नये, एवढी दहशत hindu समाजाची तयार झाली पाहिजे. परत तुम्हाला सांगतो, ही अगर यशस्वी नाही पण यास्मीन असती ना, इकडला एकही hindu जिवंत राहिला नसता.
आपण नुसतं भाषण करत बसलोय, घोषणा देत बसलोय, पण hindu समाज म्हणून जसं आज आपल्या बहिणीला वाकड्या नजरेने पाहिलंय, आपल्या आंबेडकरी समाजाची हक्काची तरुणी होती, त्याच पद्धतीने कोणी यापुढे वाकड्या नजरेने बघण्याची हिंमत होता कामा नये. ही शपथ या निमित्ताने तुम्ही घ्यावी, एवढीच विनंती मी तुम्हाला या निमित्ताने करतोय. तुम्ही काय चिंता करू नका, आम्ही सगळेजण तुमच्या बरोबर आहोत, एवढाच विश्वास तुम्हाला या निमित्ताने देतो. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय भीम, जय भीम, जय हिंद, जय maharashtra.
मित्रांनो, love jihad संपवणं आपल्या हातात आहे. आपण जर सावध राहिलो, सतर्क राहिलो तर या गोष्टींना आपण नक्कीच आळा घालू शकतो. पण मूळ प्रश्न असा आहे की आपल्या भगिनी या कटव्यांच्या नादी कशा काय लागतात बरं? तर हे कटवे काय करतात, या कटव्यांना मशिदींमधून, मदरशांमधून फंडिंग केली जाते हिंदूंच्या मुली पटवण्यासाठी आणि वाटवण्यासाठी. हे कटवे आपलं नाव बदलून आपल्या भगिनींसोबत विश्वासघाताने सुरुवातीला स्वतःकडे आकर्षित करतात, त्यानंतर त्यांना प्रेमाच्या जाळ्यात अडकवून त्यांना भावनिक करून त्यांचे फोटोग्राफ्स काढतात आणि त्या फोटोग्राफ्सची धमकी देत नंतर त्यांना ब्लॅकमेल करायला सुरुवात करतात. आम्ही तमाम भगिनींना कळकळीची विनंती करत आहोत, कोणाशीही मैत्री करण्यासाठी आम्ही तुम्हाला अटकाव करत नाही आहोत, मात्र तुम्ही ज्याच्याशी मैत्री करत आहात तो खरंच काय पातळीचा आहे, काय लायकीचा आहे हे एकदा खरंच तपासून बघा. कुठल्याही नवीन मित्राशी मैत्री करत असताना त्याला एकदा रामरक्षा किंवा हनुमान चालीसा म्हणायला लावा. हे कटवे रामरक्षा किंवा हनुमान चालीसा म्हणूच शकणार नाहीत आणि तिथेच लगेच कळेल की आपल्यासोबत पुढे जाऊन विश्वासघात होऊ शकतो. महाप्रपंचतर्फे सर्व माता भगिनींना कळकळीची विनंती आहे, कृपया कोणावरही विश्वास ठेवण्या अगोदर त्या माणसाची, त्या व्यक्तीची पूर्ण शहानिशा करून घ्या. आपला धर्म, आपली संस्कृती खरंच खूप महान आहे. ती समजून घेण्याचा जरी नुसता प्रयत्न केला तरीही तुम्ही love jihad सारख्या दुष्ट चक्रामध्ये कधीच अडकणार नाही. मित्रांनो, love jihad सारख्या या गोष्टींवर खरंच मोठ्या प्रमाणावर मोहीम सुरू व्हायलाच हवी. उत्तर प्रदेशामध्ये ज्याप्रमाणे योगी आदित्यनाथ यांनी love जिहादच्या विरोधामध्ये कायदा आणलेला आहे, तसाच कायदा आता महाराष्ट्रामध्ये सुद्धा आणण्याची अत्यंत गरज आहे. तुम्हाला सुद्धा जर असं वाटत असेल तर कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला अजिबात विसरू नका. महाप्रपंचतर्फे सर्व तरुणांना सुद्धा एक कळकळीची विनंती आहे. nitesh rane यांनी जे आवाहन केलेलं आहे, जे आव्हान दिलेलं आहे, मित्रांनो, आज संताप मनामध्ये असताना भावनिक होऊन कुठलंही चुकीचं पाऊल मात्र तुम्ही उचलू नका. त्याचं कारण असं आहे, कायदा हातात घेणे ही अयोग्यच गोष्ट आहे. त्या नराधमाला कायद्याने जबर शिक्षा कशी होईल यासाठी आपण सगळेजण प्रयत्न करूया. बोलत असताना nitesh rane यांनी खरंच एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा मांडलेला आहे की यांचा आर्थिक बहिष्कार करा, त्याशिवाय हे दळभद्री लोक सुधारणारच नाहीत, यांचं डोकं ठिकाणावर येणारच नाही. या कटव्यांचा आर्थिक बहिष्कार केल्यानंतर जेव्हा भिकेचा कटोरा घेऊन ह्यांना दारोदारी हिंडावं लागेल ना, तेव्हा ह्यांना कळेल. कारण मित्रांनो, आपल्याच पैशावर हे लोक आपल्याच मुळावर उठलेले आहेत. जिहादी वृत्तीच्या या नासक्या कटव्यांची आर्थिक कोंडी झाली ना की मग हे बरोबर ताळ्यावर येतील. मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे हे सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. अजून जर maha prapanch या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा आणि maha prapanch प्रमाणेच bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, लक्षात ठेवा, या दोन्ही यूट्यूब चॅनल्सच्या माध्यमातून आम्ही जनजागृतीसाठी जे काम करत आहोत त्याला तुमची साथ लाभणं, तुमचे आशीर्वाद लाभणं, पाठिंबा आणि सहकार्य लाभणं अत्यंत गरजेचं आहे. तेव्हा आमचे व्हिडिओज जास्तीत जास्त लाईक करा आणि तुम्हाला आमचे जे व्हिडिओज आवडतात ते जास्तीत जास्त प्रमाणात आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर सुद्धा करा. या जनजागृतीसाठी तुम्ही सुद्धा थोडा हातभार लावा मित्रांनो, इतकीच कळकळीची विनंती आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी नेहमीच आतुर असतो, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. love jihad सारखा हा फोफावलेला रोग आता नष्ट करायचाच आहे आणि त्यासाठी आपल्याला शिवधर्माची कास आणखी मजबूत करावी लागणार आहे. मित्रांनो, राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स अत्यंत स्पष्ट आणि परखडपणे जाणून घेण्यासाठी बघत रहा maha prapanch. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय श्रीराम.